सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज सकाळी व्हिडिओ तुम्ही बघितला असाल की सीपी मुंबईच्या जे काही पोलीस भरतीतील पुढील जे प्रोसेस आहे त्याच्यावरती होता. तुम्ही जर तो पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आता जो दुसरा व्हिडिओ जो आहे जो आता आपण घेणार आहोत त्याच्यामध्ये पुणे कारागृह पोलीस भरतीविषयी जी 2022-23 सुरू आहे त्याच्याविषयी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे की सर काय कशा पद्धतीने पुढील प्रोसेस होणार आहे ते सगळं मार्गदर्शन करा. तर एकंदरीत एकाच व्हिडिओमध्ये सगळं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. त्याच्यामध्ये मुलांचे मैदानी मार्क कसे आहेत हा एक विषय आहे. दुसरा म्हणजे मुलींना 2-3 दिवसामध्ये मार्क कसे पडलेले आहेत हा एक विषय आहे. मुलींची मैदानी कधी संपेल हा एक विषय आहे. शेवटची संधी देतील का, ज्या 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 मुलांचं ग्राउंड चुकले, ज्या ज्या मुलींचं ग्राउंड चुकले त्यांना शेवटची संधी देतील का. पाचवा विषय आहे फायनल कट ऑफ कसा लागेल हा एक विषय. सहावा विषय आहे लेखी कधी होणार हा एक विषय. आणि सातवा मुद्दा आहे वर्दी हवीच असेल तर आपल्याला काय करायला हवे. अतिशय महत्वाचे 7 ते 8 पॉईंट तुमच्यासमोर प्रेझेंट करणार आहे. ज्यांना ज्यांना वर्दी हवे त्यांनी त्यांनी 100% व्हिडिओ शेवट पण बघायचा आणि लक्षात ठेवायचं वर्दीला गवसणी घालायची लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. आणि चॅनल नवीन असेल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अशीच सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढे अगदी मोफत भेटणार आहे. त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाचा आपला ग्रुप आहे, जवळजवळ 1200 ते 1300 विद्यार्थी आपण एकत्र केलेले आहोत. आणि तुम्हाला पण जॉईन करायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, ती टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला जॉईन करून घ्यायची आहे. समजलं? सो आपण महत्वाच्या पॉईंट येऊयात की 2022-23 पुणे कारागृहाची जी भरती आहे त्याचं शेवटचं ग्राउंड म्हणजे पुणे कारागृह म्हणजे 2022-23च्या महाराष्ट्र पोलीस भरतीमधील पुणे घटकातील जी की आता कारागृहाचं मैदान आहे ते शेवटचं आहे आणि खूप त्रासदायक हे घटक या मुलांना ठरलेला आहे. जवळजवळ मुलांनी पूर्ण हत्यार टाकूनच दिलेली होती तरी सुद्धा त्यांनी लढलेले आहेत. सो त्यांना मार्क कसे पडलेले आहेत त्यांना माहिती लक्षात ठेवायचं. आता पुणे कारागृहाविषयी आपण बोलणार आहोत तर मुलांचे मैदानी मार्क कसे आहेत. पहिली गोष्ट, मुलांना मैदानीला मार्क कसे पडलेले आहेत लक्षात ठेवायचं. मध्ये जो गढूळपणा झाला किंवा वातावरण झालं ग्राउंड चालू व्हायच्या आधी आणि आपण 8 RTI तुमच्यापर्यंत पोहोच केलेले होते, वारंवार सगळे RTI तुमच्यापर्यंत दिलेले होते. सो मुलांना मैदानाचे मार्क कसे पडलेले आहेत. एक म्हणजे अबसेंटीची भीती घातलेली होती की खूप मोठ्या प्रमाणात अबसेंटी आहेत मुलं, त्यामुळे मुलांच्या मनामध्ये आळसपणा आलेला होता. आणि मुलींचा जर तुम्ही त्या दिवशीचा व्हिडिओ जर बघितला असेल तर खूप मोठ्या प्रमाणात क्राऊड झालेला होता. सो अशा पद्धतीनं मुलांना मैदानाचे मार्ग कशा पद्धतीने आहेत, जे की मुलांचं ग्राउंड झालं त्या मुलांपैकी 100% जवळजवळ 0 मार्क सुद्धा पडलेली मुलं आहेत. तिथून पुढे 4, 8, 10, 15, 20, 22, 24, 26 अशा पद्धतीने जेमतेम मुलांना म्हणजे एक 25% मुलांना हा डिस्क्वालिफिकेशनचा जी की पिरियड आहे किंवा मार्कांचा जो नमुना आहे त्याच्यापर्यंत मार्क पडलेले. आणि तिथून पुढे जो आहे विषय म्हणजे 25%, 26%, 30%, जवळजवळ 25 पासून ते 32, 34 मार्क मुलांना जेमतेम पडलेले आहेत.
विषय अशा पद्धतीने आहे की 34 नंतर 36 नंतर सुद्धा आकडा आहे का, तर 100% आहे 40-42 पर्यंतचा, जे की 15% मुलांना, 16% किंवा 20% मुलांना हे 34-36 पासून ते 40-42 पर्यंत हे मार्क पडलेले लक्षात ठेवायचं. आणि तिथून पुढे 42 प्लस प्लस 44, 46, 48 सुद्धा मार्क पडलेले आहेत का, तर 100% ह्यात सुद्धा जवळजवळ 5 ते 7%, 8% मुलांना हे 42 प्लस 44 प्लस मार्क पडलेले आहेत आणि हीच मुलं पुढे जातील याची नोंद घ्यायची. आता समांतर आरक्षण सुद्धा बघायला गेलं तर हा कट ऑफ जो आहे तो कमी जास्त लागून जाणार आहे. समांतर आरक्षणाच्या नुसार सांगतोय तुम्हाला. सो अशा पद्धतीनं मैदानीसाठी मुलांना मार्क कसे पडलेले आहेत, तर मीडियम टू हाय लेवलला गेलेले आहेत मुलं. असा काही विषय नाही की लयच कमी मार्क आहेत, सगळेच सगळेच 80%, 90%, 25च्या पाठीमागे पडलेत, असा काही विषय नाही लक्षात ठेवायचा. त्यामुळं आता येणारा तुम्हाला कट ऑफ सांगेल फिजिकलचा की मास्टर विशाल सरांनी काय सांगितलं होतं आणि त्याच्यामध्ये किती तथ्य होतं, समजलं काय म्हणतोय. सो अशा पद्धतीनं मुलांच्या मैदानीचे मार्क कसे आहेत, तर मुलांना जेमतेम मार्क पडलेले आहेत, 32, 34, 36, 38, 40 पर्यंत मार्क पडलेले आहेत, त्याचा काही विषयच नाही. आता हे झालं मुलांचं मैदानीचे मार्क. दुसरा मुद्दा, मुलींचं ग्राउंड रिसेंटली चालू झालं, 2-3 दिवस होऊन गेलेले आहेत, पूर्ण चौथा दिवस आहे आज. तर ह्या 3-4 दिवसामध्ये मुलींना मार्क कसे पडलेले आहेत, तर मुलींना सुद्धा सांगतोय, मुलींचे मार्क हे चांगले पडलेले आहेत सगळे, 25, 26, 28, 30, 32, 34, 38, जे आपल्या मुली होत्या त्या 38, 40, 42, 44 पर्यंत गेलेले आहेत. सो 44 पर्यंत मुलींना मार्क पडलेले आहेत, क्वचितच 46 काही मुलींना पडलेले आहेत, नसेल तर 46च्या आतमध्ये या जास्तीत जास्त करून महिलांना मार्क आहेत लक्षात ठेवायचं. आता अजून सुद्धा ग्राउंड चालू आहे महिलांचं आणि ते पुढे कंटिन्यू होईल. सो मुलींना ह्या 3-4 दिवसामध्ये मार्क हे जेमतेम मार्क म्हणजे 34, 36, 38, 40, 42 असे मार्क पडलेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. तिसरा विषय आहे की मुलींची मैदानी कधी संपेल, तर मुलींची मैदान ही 26 तारखेपर्यंत, 27 तारखेपर्यंत, 27 किंवा 28 पर्यंत सगळ्या गोष्टी संपून जातील. जे की 26 तारखेपर्यंत हॉल तिकीट आलेलं ते तुमच्यापर्यंत आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं होतं, जे की 15 दिवस अगोदरच, 18 दिवस अगोदर आलेले होते हॉल तिकीट, जे तुमच्यापर्यंत आपण शेअर केलेलं होते की पूर्ण हॉल तिकीटचं विश्लेषण तुमच्यापर्यंत केलेलं होतं. सो अशा पद्धतीनं मुलींची मैदानी कधी संपेल, तर मुलींची मैदानी जी आहे ती ह्या महिन्याच्या शेवटपर्यंत संपून जाईल आणि पुढच्या महिन्यामध्ये सगळं नवीन जे काय असेल पुढची प्रोसेस जे की लेखी वगैरे आहे ते सगळ्या गोष्टी होऊन जाणार आहेत. सो मुलींचं मैदानी कधी संपेल, तर ह्या महिन्याच्या एंडपर्यंत. चौथा विषय आहे, शेवटची संधी देणार का? 2022-23ची पोलीस भरती ही भर पावसाळ्यात सुरू केलेली होती आणि सगळ्या जिल्ह्याच्या सगळ्या घटकांना शेवटची संधी देण्यात आलेली होती. या GR वरती किंवा ह्या बेसवरती सर्वांना ज्यांचे ज्यांचं ग्राउंड चुकलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना, त्या मुलांना, त्या मुलींना शेवटची संधी 99.99% देणार, 99.99% देणार, लक्षात ठेवायचं. देतीलच, देणार नाही असं मी म्हणू शकत नाही. आता मी सांगतोय कारण की शेवटची संधी ही सगळ्या 2022-23च्या सगळ्या घटकातील सगळ्या जिल्ह्यांना देण्यात आलेली होती. सेम पुणे कारागृहाला सुद्धा ज्या ज्या मुलांचं ग्राउंड चुकलेलं आहे त्या त्या सर्व मुलांना 100% शेवटची संधी देणार आहेत. आता ह्या मुलांना हॉल तिकीट कुठलं येईल हा एक विषय, तर तुमचं जुनं जे हॉल तिकीट असेल तेच तुम्हाला घेऊन जायचं, लक्षात ठेवायचं आणि तुम्ही तयारीत राहायचं आहे. मुलगा असेल, मुलगी असेल, त्यांना ग्राउंडसाठी शेवटची संधी देणार आहेत, त्यामुळे अजिबात खचून जायचं नाहीये. समजलं काय म्हणतोय? हा एक विषय तुमच्याबरोबर क्लिअर केलेला आहे. शेवटची संधी देणार का, तर शेवटची संधी देणार आहेत. ज्यावेळी मुलींचं ग्राउंड संपेल त्यानंतर एक दिवस मुलांना देतील आणि एक दिवस मुलींना देतील, अशा पद्धतीनं 2 दिवस परत ग्राउंड पुढे चालणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजेच या महिन्याच्या एंडपर्यंत सगळं ग्राउंड संपून जाणार आहे. 2022-23च्या पोलीस भरतीतील शेवटचा घटक म्हणजे पुणे कारागृहचा. पाचवा विषय आहे फायनल कट ऑफ कधी लागेल. फिजिकलचा फायनल कट ऑफ, ज्याच्यावरती काल मी सकाळी 2:55 पूर्ण नोट्स काढून तुमच्यापर्यंत शेअर केलं होतं सकाळी 9, 9:30, 10 वाजता व्हिडिओ. तर तो फिजिकलचा कट ऑफ तुम्ही पाहिला नसाल तर अतिशय महत्त्वाचा विषय आहे की ह्या व्हिडिओच्या शेवटी आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही पुणे कारागृह फायनल फिजिकल कट ऑफ जर बघायचा असेल तर सर्व कास्टचा, सर्व समांतर आरक्षणाचा, कम्प्युकृत आरक्षण, सगळ्या जागेंचा कट ऑफ सांगण्यात आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये एकट्याने सांगितले हा कट ऑफ अशा पद्धतीनं की या या कास्टला एवढ्या जागा आहेत आणि एवढा कट ऑफ लागणार आहे. जागेच्या सोबतच तुमचा फिजिकलचा कट ऑफ सांगितलं लक्षात ठेवायचा. सो फायनल कट ऑफ जो आहे तो कधी लागेल हा एक विषय आहे. त्याच्या आधी सांगितलं की फायनल कट ऑफ आपण काल लावलेला होता फिजिकलचा, सो त्याच पद्धतीने लागेल, कारण की जागा कमी आणि कॉम्पिटिशन जास्त आहे. अशा पद्धतीनं त्याचं पूर्ण विश्लेषण केलेलं आहे कालच्या व्हिडिओमध्ये, जो की या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला तुम्ही टच करून पाहून घ्यायचा आहे. तर फायनल कट ऑफ कधी लागेल हा एक विषय फिजिकलचा. तर फायनल कट ऑफ पुढच्या महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये तुमचा जो फिजिकलचा कट ऑफ असेल तो लागून जाईल. पहिल्या आठवड्यामध्ये तुमचा जो फिजिकलचा कट ऑफ असेल, मग बॉईज आणि गर्ल्स सगळा विषय होऊन जाईल, लक्षात ठेवायचं. सहावा विषय, लेखी कधी होणार? पुणे कारागृहाची लेखी कधी होणार? लेखी आणि आता जो पुढचा विषय आहे तो अतिशय महत्वाचा असणार आहे, कारण की ह्याच्या पुढे जो व्हिडिओ बघेल तो 100% वर्दी होणार आहे, 100% वर्दीवर येणार, ह्यात काही शंकाच नाहीये. तर लेखी कधी होणार? तर लेखी जी आहे ते 15 ते 20 तारखेच्या दरम्यान, 15 एप्रिल ते 20 एप्रिलच्या दरम्यान तुमची लेखी होऊन जाईल, एवढं लक्षात ठेवायचं, कारण की ऑलरेडी लेट झालेला आहे. आणि इतर जे घटक आहेत जसे की नागपूर कारागृह असेल, छत्रपती संभाजीनगरचं कारागृहचं असेल, या मुलांना जॉईनिंग द्यायला नाही, बाकी सगळी प्रोसेस झालेली आहे. जवळजवळ 3-3 महिने मुलं खितपत पडलेले आहे घरामध्ये, अक्षरशः वैतागून गेलेले आहेत ही मुलं. त्यामुळं पुणे कारागृहाचा निकाल लावून पटकन सगळे स्ट्रेंथ मॅनेज करून त्यांचं ट्रेनिंग सेक्शन सुद्धा चालू करायचं आहे. समज काय म्हणून त्यांच्या पद्धतीनं सिनियरांचे आदेश पण आहेत, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं पुणे कारागृहाची लेखी परीक्षा ही लवकरात लवकर होणार याची नोंद घ्यायची. 20 तारखेच्या आतमध्येच याची लेखी परीक्षा होऊन जाईल, म्हणजे तुमच्याकडे सव्वा महिना, एक महिना ते सव्वा महिना आहे, एक महिना ते सव्वा महिना जास्तीत जास्त आहे. तर ह्या एक महिना ते सव्वा महिन्यामध्ये सुद्धा इतिहास करू शकतो आपण, 100% इतिहास करू शकतो. तो कसा करायचा हे पुढे सांगेल. तर लेखी कधी होणार? तर एप्रिल महिन्यातच लेखी होणार याची नोंद घ्यायची आहे. आता वर्दी हवेच असेल तर काय करायचं? वर्दी हवेच असेल तर काय करायचं? अतिशय महत्वाच्या लाईन्स असतील, पुढच्या 1 ते 2 मिनिटं अतिशय महत्वाचे असतील. काही मुलांचा न्यूनगंड असा आहे की सर मला 42, 44, 46 पडले, मी निवांतपैकी वर्दी मिळवणार, पण त्या मुलांची लेखी वीक असते. 40, 60, 65, 70 जेमतेम मिडियम लेवलचे ॲव्हरेज मार्क तुम्हाला मिळून गेले की तुम्हाला वाटते सर 110ला क्वालिफाय होईल का? अजिबात नाही, अजिबात नाही. मुंबईला सुद्धा याच पद्धतीने झालेलं होतं की जी मुलं किंवा ज्या मुलांच्या मनामध्ये न्यूनगंड होता की जोपर्यंत मी फिजिकलला क्वालिफाय होत नाही तोपर्यंत मी लेखीचा अभ्यास करणार नाही. आता काही जणांना 40 पडले असतील, 38 पडले असतील, 36 पडले असतील, 34 पडले असतील, 42 पडले असतील किंवा जास्त पडले असतील, तर ह्या मुलांचा विषय आतापासून यांचा लेखीचा अभ्यास आहे. पण पाठीमागे जे आमची मुलं होती 3-3 हजार 4-4 हजार फीजची बॅच आपण जे घेतलेली होती PDFची, ते सगळं त्यांना पाठ केलेलं आहे, सगळंच्या सगळं धुळा पाडलेला अक्षरशः. आणि त्यातलंच मुंबईला जवळजवळ 17, 19 आणि 23 प्रश्न पेपरला आलेले होते, GK, GS, current affair आणि सगळ्या गोष्टी. समजलं? सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय की सर मला शेवटच्या टप्प्यामध्ये ह्या सव्वा महिन्यामध्ये आणि एक महिन्यामध्ये सुद्धा इतिहास करायचा आहे, तर 100% माझ्यासोबत या, मी तुमच्यासोबत आहे. माझा मानस आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये जे गढूळ वातावरण केलेलं होतं, ज्या मुलांना भीती घातली होती, त्या लोकांना चपराक द्यायची आपल्याला, की त्यांनी जे स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या पोरांच्या स्वार्थासाठी जो ह्या महाराष्ट्रातील हा जो पुणे कारागृहचा घटक जे पूर्ण गढूळ केलेलं होतं वातावरण, त्या सगळ्यांना दाखवून द्यायचं की शेवटच्या दिवसांमध्ये सुद्धा आपण जरी त्यांना हमी किंवा त्यांनी आपल्याला हरवायचा जरी प्रयत्न केला असेल तर आपण त्यांना 1 ते सव्वा महिन्यामध्ये हरवणार आहोत त्या लेखीच्या बेसवरती. आता मूळ मुद्द्यावरती येतो की सर लेखीला जर चांगले मार्क घ्यायचे असतील तर काय करायचं, कारण की सगळा खेळ हा लेखीवरती आहे, सगळ्याच्या सगळा खेळ हा लेखीवरती आहे. कारण की मैदानी प्लस लेखीचा जर रेशो बघितला तर 1:2 या प्रमाणात आहे, 1:2 या प्रमाणात आहे. म्हणजे 50 मार्काचं फिजिकल बरोबर 100 मार्काची लेखी, म्हणजे गुणिले 2. तर मग मुलांचा कसा विषय आहे, जेवढे फिजिकलला पडले तेवढे लेखीला पडले की आमचं सिलेक्शन होईल. म्हणजे 40 इकडे पडले, 40 तिकडे पडले तर 80च मार्क झाले. 80 मार्काला सिलेक्शन होईल का दोन्ही लेखी प्लस फिजिकल मिळून? काही मुलं फिजिकलच्या कट ऑफच्या काटावरती बसतात, 36, 34 आणि 38 मार्क घेऊन, आणि तिकडे 90, 85, 87, 88, 94, 96 मार्क घेऊन 3-3 पोस्टला क्वालिफाय झालेले आपले विद्यार्थी आहेत, आपले मुले आहेत, आपली मुले आहेत. पूर्ण इतिहासच केलाय. 97, 94, 92 मार्क घेऊन सुद्धा फिजिकलच्या कट ऑफच्या काटावरती शेवटच्या शेवटच्या मार्कांवरती बसलेले आहेत आणि 3-3 मार्क, 3-3 पोस्ट काढलेले आहेत. हा आपण इतिहास करून दाखवलेला होता मुंबईच्या निकालामध्ये, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचं की मुलांना एक विनंती करतोय, मुलींना सुद्धा, की तुमच्याकडे वेळ खूप आहे, आता सुद्धा 1 ते सव्वा महिना आहे, आताच तुम्ही विचार करायला पाहिजे. 100% तुम्ही आताच विचार करायला पाहिजे की मला जरी मार्क चांगले असतील तर लेखीला मला पडतात का? जर पडायचं असेल तर मग प्रोफेशनल कशा पद्धतीने स्टडी करावा, कोणते घटक खूप महत्वाचे आहेत, कोणत्या घटकावरती प्रश्न विचारले जातील, हे सगळे मुद्दे. सो अशा पद्धतीनं या महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी आपण क्विज बॅच चालू केलेला आहे. क्विज बॅच चालू केलं ज्याच्यामध्ये आपण सरळ सेवासारखे प्रश्न असणार आहेत. म्हणजे एक प्रश्न वरती आणि खाली 4 ऑप्शन, जसं की कम्प्युटरवरती आपण जो सोडवतो त्या पद्धतीने तुम्हाला मोबाईलवरती सोडवायचं आहे. ह्याच्यामध्ये तुमच्यासाठी मराठी व्याकरण असेल, महाराष्ट्राचा इतिहास असेल, महाराष्ट्राचा भूगोल असेल, त्याच पद्धतीनं करंट अफेअर असेल जे जागतिक लेवलचा असेल, राष्ट्रीय लेवलचा असेल, स्टेट लेवलचा असेल, डिस्ट्रिक्ट लेवलचा असेल आणि इतर अतिसंभाव्य जो विषय आहे तो. त्यानंतर आपल्याला पुणे कारागृह स्पेशल असेल, महाराष्ट्र पोलीस कारागृह स्पेशल असेल, पुणे जिल्हा स्पेशल असेल, अशा पद्धतीनं एकंदरीत या <clears throat> एक महिन्यामध्ये आम्ही 2,500 ते 3,000 प्रश्न घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. 2,500 ते 3,000 प्रश्न जे पुणे कारागृह स्पेशल 100% अतिसंभाव्य प्रश्न असतील, 100%. जसं मुंबईला आपण इतिहास केला होता त्याच पद्धतीनं पुणे कारागृह सुद्धा इतिहास करणार आहेत. म्हणूनच म्हणतोय की 513 जागांपैकी आपल्याला 80+ जागा घ्यायच्या आहेत. जो जो ऍडमिशन घेणार त्याच्यासाठी दिवस रात्र पळणार हे मात्र नक्कीच.
कारण की 2 दिवस झालं झोप नाही पूर्णपणे. आतापर्यंत 1200 प्रश्न आपले तयार झालेले आहेत आणि जवळजवळ भरपूर जवळजवळ 5 ते 6 हजार आम्ही ऑप्शन पण तयार केलेले आहेत. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा विषय आहे की सर मार्क मला जेमतेम जरी असले, म्हणजे फिजिकलच्या कटऑफवरती जरी बस शेवटी शेवटी जर बसत असेल तर आपण काहीही करू शकतो, हे मात्र नक्की, जे मगापासून उदाहरण दिलेले आहे तुम्हाला. समज काय म्हणतोय, सगळा खेळ हा लेखीवरती आहे. फिजिकल डझंट मॅटर. तुम्ही क्वालिफाय होईपर्यंत तुम्ही फिजिकल असेल, पण तिथून पुढे जर निकालात यायचं असेल तर सगळा खेळ तुमचा, सगळं आयुष्य तुमचं जे वर्दीत रंगवायचं असेल ते सगळंच्या सगळं तुमच्या लेखीवरती डिपेंडिंग असताना तुम्ही जर आळस करत असाल तर विचार करा. सो एकंदरीत या सर्व मुलांसाठी येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये आपण क्विज बॅच चालू करतोय. मोबाईलवरती तुमच्या टायमिंगवरती, तुम्ही गृहिणी असाल, तुम्ही कामगार असाल, तुम्ही कोणी असाल, तुमच्या टाइमवरती तुम्ही प्रश्न सोडवायचे आहेत. पण प्रश्न सोडवत असताना प्रॉपर सोडवायचे आहेत, अजिबात टाइमपास म्हणून करायचं नाहीये. अशा पद्धतीनं सकाळी 10 वाजता 50 प्रश्न, संध्याकाळी 9 वाजता 50 प्रश्न, असे डेली 100 प्रश्न आपण घेणार आहोत, जो अतिसंभाव्य असेल, जे पेपरच्या दृष्टिकोनातून अतिसंभाव्य असेल. आणि ह्या पेपरला 50%, जवळजवळ 50% पैकी एक 35% आपला पेपर असण्याचा प्रयत्न करणार आहे. एवढा विचार करून पूर्ण समिती असेल किंवा कशा पद्धतीने पेपर सेट केला जातोय, कशा पद्धतीने पेपर काढला जातोय, या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्याला अनुभव जोडून मी असेल किंवा अपर्णा मॅडम असतील, जे की मुंबई पोलीस येथे कार्यरत आहेत. सो अशा पद्धतीनं आम्ही दोघंही प्रॉपर नियोजन करून, जसं मुंबईला आपण शेकडो मुलं सिलेक्शन करून दाखवली, 137 मुलांचा रेकॉर्ड आता बनलेला आहे. अजून सुद्धा 100 मुलं पेंडिंग आहेत, त्यांचा सुद्धा रेकॉर्ड बनवत आहे. सो शेकडो मुलं आपल्या मुंबई पोलिसात झालेले आहेत. आता सुद्धा या पुणे कारागृहाला सुद्धा 80 मुलं ही निकालात आणण्याचा प्रयत्न माझा असणार आहे. आणि ज्यांनी ज्यांनी ऍडमिशन घेतली त्यांचं त्यांचं सगळ्यांचं 100% सिलेक्शन होण्याचं काम आपण करणार आहोत. सो अशा पद्धतीनं पुणे कारागृह स्पेशल एकच मिशन, पुणे कारागृह सिलेक्शन जी बॅच आहे ती आपण सुरू केलेली आहे. काल दिवसभरात जवळ 30-35 ऍडमिशन झालेले आहेत. मुली 100, मुलं 100, अशा पद्धतीनं आम्ही 200 मुलंच घेतोय आणि या 3 दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये आपली बॅच चालू होते. अतिशय महत्वाचं असणार आहे आणि मध्ये कोणाला ऍडमिशन दिले जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. सो हा व्हिडिओ बघितलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना विनंती करतोय की तुम्हाला या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला मेसेज करायची की पुणे कारागृह क्विज बॅच सर मला जॉईन करायचं आहे. क्विज बॅच समजलं काय म्हणतोय? सो याच्यामध्ये जवळजवळ 3000 प्रश्न आपण पूर्ण करणार आहोत, जर अतिसंभाव्य असतील लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने ज्यांना ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी त्यांनी लगेचच क्विज बॅचला या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. तुम्हाला लगेचच आपली टीम मदत करेल. या 2 दिवसामध्ये सगळे ऍडमिशन फुल करून लगेचच बॅच चालू करणार आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं याच्यामध्ये सगळी प्रोसेस तुम्हाला मी सांगितलेली आहे. फी किती असणार हा एक विषय आहे. फक्त एकदाच फी आहे तुमची. 149 रुपये तुम्हाला पूर्ण बॅच देणार आहे. 149 मध्ये पूर्ण बॅच देऊन तुम्हाला त्याच्यामध्ये जे काही बॅच पूर्ण होईल त्याच्या सगळ्या PDF notes परत पाठवणार आहे. सगळ्याच्या सगळ्या PDF notes पाठवणार, जेणेकरून तुम्हाला पेपरच्या आदल्या दिवशी 4 दिवस तुम्हाला PDF जर पोहोचल्या, 2000 प्रश्न, 3000 प्रश्न, तुम्ही एकदा जर ते रेफर केला, वरच्यावर डोळे जर फिरवला तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. अशा पद्धतीने एवढी सगळी प्रोसेस आहे ती सगळी तुम्हाला मोफत असणार आहे. त्याच पद्धतीनं ज्या मुलांचं सिलेक्शन होईल त्या मुलांना मेडिकल असेल, डॉक्युमेंट असेल, जॉईनिंग असेल, आंतरवर्ग असेल, बाहेर वर्ग असेल, सगळं इथून पुढचं जे कोचिंग असेल ते मोफत असेल.
तुमच्या सगळ्या गोष्टीला जे काय अडथळे असेल त्याला मी उभा राहणार आहे सोबत, लक्षात ठेवायचं. सो एवढं सगळं 149मध्ये मिळणार आहे. एवढंच्या एवढं सगळंच्या सगळं 49मध्ये, 149 रुपयामध्ये मिळणार आहे. तर तुम्हाला जर 100% ॲडमिशन घ्यायचं असेल, ज्यांना वर्दी हवी आहे, ज्यांना आपली परिस्थिती बदलायची आहे, ज्यांना आपलं यश मिळवायचं आहे, त्या सगळ्यांसाठी महाराष्ट्रातल्या कोणीही कुठेही बसलेला विद्यार्थी, तो मुलगा असेल, मुलगी असेल, गृहिणी असेल, कोणीही असेल, एक्समान असेल, कोणीही असेल, त्यासाठी अतिशय महत्त्वाची जी क्विज बॅच आहे त्याच्यासाठी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिला त्याला पटकन मेसेज करायचा आहे. पटकन, वेळ न घालवता. या 2 दिवसामध्ये ॲडमिशन फुल झाले तर मी कधीही घेणार नाही, कारण की एका मेसेजवरती रात्री 30-40 ॲडमिशन झालेले आहेत. सो आता अजून सुद्धा 150 ॲडमिशन आहेत. ज्यांना ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी पटकन घ्या. आणि एकदा बॅच चालू झाली की मध्ये कोणीही रिक्वेस्ट करू नका, कारण की कोणालाही मध्ये घेतलं जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. शेवटी अतिशय महत्त्वाचे मुद्दे तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत. त्याच्यामध्ये पुणे कारागृहाच्या बाबतीत आतापर्यंत काय प्रोसेस झाले आणि पुढे कशा पद्धतीने होणार आहे याचे संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला आपण केलेलं आहे. माहिती आवडली असेल तर एक आपल्या हक्काचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. आणि त्याच पद्धतीनं जे की मधापासून लेखीसाठी जे महत्त्वाचे सांगितलेले मुद्दे आहेत ते मात्र मनावर घ्या, कारण की 149 महत्त्वाचे नाही आहेत, वर्दी महत्त्वाचे लक्षात ठेवायचं. पण पटकन विचार न करता पटकन या, मी तुमच्यासोबत आहे. एकदा ग्रुप बनला की जे महत्त्वाचे असतील ते महत्त्वाचे प्रश्न, क्वीज जे असतील ते पटापटा चालू होतील. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मुंबई पोलीस नंतर कारागृह पोलीसमध्ये सुद्धा सिलेक्शन पाहिजे असेल तर 100% क्वीज बॅच मात्र जॉईन करावी लागते. तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय तोपर्यंत धन्यवाद.